The Daily Update News. 35 वर्षीय तरुणाचा संशयास्पद मृत्यू, आर्णीत पोलिसांवर गुन्हे दाखल करा, गावकऱ्यांची मागणी. काही काळ चक्का जाम करून तणाव. आर्णी अंतरगाव येथील 35 वर्षीय तरुण हे गावात अवैध दारू विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला. त्यात मृतक मागीलाल रतन जाधव, वयवर्ष 35, याला ताब्यात घेऊन चौकशीसाठी गावाबाहेर नेलंय. चौकशी दरम्यान सर्व संबंधित आरोपीच्या छातीत वेदना होत असल्याचं संशयितांनी पोलिसांना सांगितले. वेदना जास्त होत असल्यामुळे मृतक मांगीलालनं गावातील मित्राला फोन करून बोलावले व सांगितले, मला दवाखान्यात घेऊन चल. तात्काळ त्याचा मित्र त्या ठिकाणी येऊन त्याला आर्णी येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी आणले असता प्रकृती चिंताजनक असल्यानं खासगी दवाखान्याच्या डॉक्टरांनी यवतमाळ इथं पाठवण्याचा सल्ला दिला. तात्काळ चारचाकी वाहनात घेऊन पुढील उपचारासाठी नेत असताना वाटेत हातपाय थंडगार पडल्याने सोबत असलेल्या नातेवाईकांनी वाहन पलटून आर्णी येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेची माहिती गावकऱ्यांना होताच गावकऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन त्या चार पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. रस्त्यावर चक्काजाम करून पोलीस प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला. या घटनेमुळे शहरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. वाढता तणाव पाहून अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी चुलुमुल्ला रजनीकांत यांनी घटनास्थळी भेट देऊन नातेवाईकांचं म्हणणं ऐकून घेतले. घटनास्थळी दंगल नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात आले. रात्री उशिरा तक्रार दाखल करण्यात आली असून संपूर्ण घटनेचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आलेला आहे. सीआयडीचे अधिकाऱ्यांनी आर्णी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.